नमस्कार, इंदीराभाऊनैसर्गीकशेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी अमृत दीपक कुलकर्णी. भेंडी पिकाची माहिती घेण्यासाठी आपण भेंडी पिकाच्या प्रक्षेत्रावर उभे आहोत. पहा, भेंडीमध्ये प्रामुख्याने तुम्हाला जात, तुम्हाला जमीन आणि खत व्यवस्थापन आणि जलसिंचन व्यवस्थापन या चार बाबी आवश्यक आहेत. पहिली बाब म्हणजे बियाणं निवड. बियाणे निवडत असताना आपण काय करायचं की भेंडीच्या ज्या काही जाती आहेत त्याच्यामध्ये वैशा वैशाली जात आहे, त्याच्यामध्ये तारा नावाची जात आहे, त्याच्यामध्ये आर्का अनामिका आणि पुसा पर्पल राऊंड, पोटपा पुसा पर्पल क्लस्टर अशा ज्या जाती आहेत त्या जातीनुसार आता ही जी आहे ही भेंडी नैसर्गिक शेतीतली भेंडी असल्यामुळे हिची साईज आपण पाहू शकता. व्हिडिओला ना नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहा ही भेंडी असं प्रत्येक आणि फळफांदी पहा याची. आता इथे आपण लागवड करत असताना काय तंत्र वापरलंय नैसर्गिक शेतीतलं की लागवड ही एका ठिकाणी दोन बिया आपण लावलेल्या आहेत. पहा, एका ठिकाणी दोन बिया लावल्यानंतर काय याचं इथे एकदा याचं प्रुनिंग झालं होतं, म्हणजे इथे आपण याला कट दिला होता. इथे पहिली याची छाटणी करण्यात आली आणि इथे पहिल्यांदा फुलकळी आली. त्याच्यानंतर त्याची वाढ झाल्यानंतर एक महिन्याबरोबर त्याला जीवामृत दिलं होतं. जीवामृत दिल्यानंतर पुन्हा त्याची ग्रोथ झाली, मध्ये एक फवारणी केली होती. दर महिन्याला आपण याला फवारणी करत असतो किंवा ड्रिंचिंगद्वारे त्याला देतो जीवामृत. नंतर इथे एक याला प्रुनिंग आली, म्हणजे इथे एक दुसरं फुल लागलं. दुसरं फुल लागल्यानंतर पुन्हा एक महिना झाला लागवडीनंतर. साधारणपणे ही मे जूनची लागवड आहे, मे जून म्हणजे जूनचा सुरुवातीचा आठवडा ते मेचा शेवट अशा पद्धतीने. आता इथे जे फुलकळी आली, एक झाली म्हणजे इथे एक भेंडी लागली सुरुवातीची स्टार्टची भेंडी. नंतर इथे लागली, इथे लागल्यानंतर पुन्हा एक इथे फुल आलं, इथे एक फुल आलं. म्हणजे साधारणपणे फुलांची संख्या हे आत्तापर्यंत आमचे साधारणपणे सहा ते सात तोडे या भेंडीचे झाले आहेत. आणि भेंडीची क्वालिटी पाहू शकता, पूर्ण नॅचरल भेंडी आहे, बियाणं देखील नॅचरल आहे. आपण कृषी विज्ञान केंद्रावरून याचं बियाणं आणलं होतं. आर्का अनामिका नावाची भेंडी आहे आणि क्वालिटी पाहू शकता. आता एक भेंडी मी तुम्हाला तोडून दाखवतो. भेंडी तोडण्याची एक पद्धत आहे. हे पहा, ही भेंडी, अशी भेंडी आपण मार्केटला देखील पाठवू शकतो. याची आयात निर्यात देखील होऊ शकते. अशा भेंडीचं उत्पादन आहे. आता भेंडीमध्ये प्रामुख्याने कीड जर तुम्हाला सांगायची असली, आता आपण बियाण्याचं पाहिलं, आता कीड त्याचं पहा, या बियाण्याला तुम्हाला तणाछेदक किंवा जे थ्रिप्स असतं किंवा एक पलपल नावाची एक कीड असते, आपलं मावा तुडतुडे, मावा तुडतुडे याचा प्रादुर्भाव आला, याच्यासाठी आम्ही सुरुवातीला याला साधारणपणे महिना ते सव्वा महिन्याचं पीक झाल्यानंतर याला टाक्याची फवारणी दिली होती. त्याच्यामुळे याच्यावर विशेष काही असा रोग आला नाही. त्याच्यानंतर एक फवारणी आम्ही निंबोली अर्काची देखील दिलेली आणि संपूर्ण जे अशा पद्धतीने पिंपळाचं पान असेल याचं सुरुवातीला लागवडीच्या आधी एक महिना, लागवडीच्या एक महिना आधी साधारणपणे मे ते जूनच्या दरम्यान असे जे पान असतात याचे पिंपळाचे पान, याचं सुरुवातीला आच्छादन केलं, नंतर बेड केली. सुरुवातीला तुम्ही जरा झूम करून दाखवा, खाली बेड आहेत पहा. आणि एक झाडातलं हे दो दोन झाडं आहेत, आता हे एक झाड आहे आणि हे इथे दोन झाड आहेत. साधारणपणे याचं अंतर जे ते एक फूट आहे आणि हे जे अंतर आहे ते एक फूट आहे, म्हणजे एक फूट बाय एक फूटवर याची लागवड केली. साधारणपणे इतकं अंतर आहे पहा, एक फूट अंतर आहे प्रत्येक झाडात एक एक फुटाचं एक एक फुटाचं अंतर ठेवले. तर ह्या कडीने साधारणपणे सहा झाडं, ते मधल्या कडेला सहा झाडं, त्याच्या कडेला सहा झाडं, अशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा.